युनेस्कोने दोन हजार तेवीसचा आंतरराष्ट्रीय शिक्षक दिन कोणत्या देशातील मुली आणि महिलांना समर्पित केला? पर्याय एक इराण, पर्याय दोन अफगाणिस्तान, पर्याय तीन इस्रायल, पर्याय चार Vietnam. UNESCO has dedicated International Education Day of two thousand twenty three to which country's girls and womens? Option A Iran, option two Afghanistan, option three Israel, option four Vietnam. आंतरराष्ट्रीय शिक्षण दिन, इंटरनॅशनल डे ऑफ एज्युकेशन, दरवर्षी चोवीस जानेवारीला साजरा केला जातो. दोन हजार तेवीसमध्ये हा दिवस युनेस्कोने आंतर अफगाणिस्तानातील मुली आणि महिलांना समर्पित केला, कारण ऑगस्ट दोन हजार एकवीसमध्ये तालिबान सत्तेत आल्यानंतर अफगाणिस्तानमधील मुलींना माध्यमिक शाळेत आणि विद्यापीठात जाण्यास बंदी करण्यात आली. यामुळे लाखो मुली शिक्षणापासून वंचित झाल्या. युनेस्कोने या अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्यासाठी आणि मुलींची शिक्षणाचा हक्क देण्यासाठी हा दिवस त्यांना अर्पण केला. म्हणून दोन हजार तेवीसचा आंतरराष्ट्रीय शिक्षक शिक्षण दिन अफगाणिस्तानातील मुली आणि महिलांना समर्पित होतो.